Welcome from once again to another video. हा जो video, या video मध्ये आपण शिक्षक भरतीमधून जे आहेत काही उमेदवार बाद होऊ शकतात आणि त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. जर तुम्ही ही चुकी केलेली असेल तर तुमच्यासाठी हा video जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कोणकोणते उमेदवार जे आहे किंवा कोणकोणते अभ्यासधारक जे आहेत ते शिक्षक भरती प्रक्रियेमधून टेट परीक्षा क्रमांक 3 नंतर जी शिक्षक भरती होणार आहे त्यामधून बाद होण्याची शक्यता आहे, त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या video मध्ये. video जो आहे इम्पॉर्टंट आहे, पूर्ण बघा. video आवडला तर video ला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. video पूर्ण बघा, कारण की तुम्ही कोणकोणत्या प्रकारची मिस्टेक केलेली आहे का आणि नसेल केले तर तुम्ही जे आहे सेफ असणार आहे या भरती प्रक्रियेमध्ये. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिले असे उमेदवार ज्यांनी जे आहे ज्या विद्यार्थ्यांचं नाव जे आहे कोणत्या प्रकारच्या गैरप्रकारामध्ये किंवा कोणत्याही प्रकारच्या स्कॅममध्ये तुमचं नाव नसलं पाहिजे. जर तुम्ही कोणत्या कोणत्या गैरप्रकारामध्ये किंवा कोणत्या कोणत्या प्रकारच्या स्कॅममध्ये तुमचं नाव असेल तर त्यावेळेस मात्र शिक्षक भरतीमधून जे आहे तुम्ही बाद होऊ शकता. त्यानंतर तुमचा शिक्षक भरतीमध्ये विचार होणार नाही. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती खूप विद्यार्थ्यांची होऊ शकते आणि कदाचित होणार सुद्धा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसरं महत्त्वाचं जे कारण आहे ते आहे डॉक्युमेंटेशन. डॉक्युमेंटेशनमध्ये म्हणजे तुम्ही टेट परीक्षा भरताना किंवा टेट परीक्षा फॉर्म भरताना काही डॉक्युमेंट्स किंवा तुम्ही काही माहिती भरली होती, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा जी काही माहिती असेल डोमिसाईल, नॉन क्रिमिनल किंवा कास्टा संदर्भात, आरक्षणासंदर्भात किंवा टीईटी परीक्षेसंदर्भात, तर तुम्ही ती माहिती तिथे भरलेली आहे. त्या माहिती जर मध्ये जर तफावत झाली किंवा त्या माहितीमध्ये जर समजा तुम्ही त्याच्या संदर्भात जर डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ नसतील तर त्यावेळेस तुम्ही शिक्षक भरतीमधून ऑटोमॅटिकली बाद होणार आहात. म्हणजे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. विदाऊट डॉक्युमेंट्स तुम्ही पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला जे आहे अडचण येऊ शकते. त्याच्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट्स सद्यस्थितीमध्ये काढून घेणं आवश्यक आहे. जर डॉक्युमेंट नसतील तर त्यावेळेस मात्र तुमचा शिक्षक भरतीमध्ये विचार केला जाणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो जर तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर डॉक्युमेंट्स आतापासूनच तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला अडचण येणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की आपण पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना जे आहे आपलं जे क्वालिफिकेशन आहे किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते आपण बदल करू शकणार आहोत आणि त्याच्यामध्ये बदल करायचा तुम्ही प्रयत्न कराल. जर तुम्ही टेट परीक्षेमध्ये जी माहिती भरलेली आहे तीच माहिती तुम्हाला पवित्र पोर्टलवर update होणार आहे. त्याच्यामध्ये काय काही गोष्टी फक्त तुम्हाला एडिट करायला मिळतात. त्या एडिट करायच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही चुकीची माहिती भरली किंवा जर माहिती जी बरोबर नाही आहे अशी माहिती जर तुम्ही तिथे फिलअप केली तर त्यावेळेस तुमच्या शिक्षक भरतीमधून तुम्ही जे आहे बाद होऊ शकणार आहात. त्याच्यामुळं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. आणि अजून एक महत्त्वाचं कारण आहे, हे विद्यार्थी ज्या विद्यार्थ्यांनी टेट परीक्षा 2025 तर दिलेली आहे पण त्यांनी जे आहे पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशनच केलेलं नाही आहे. म्हणजे असे खूप सारे विद्यार्थी आहेत, उदाहरणार्थ 2 लाखाच्या समोर विद्यार्थ्यांनी जे आहे टेट परीक्षा 2025 दिलेली आहे. आता त्यातल्या काही विद्यार्थ्यांनी काय होतं, मागच्या वर्षी काय झालं होतं, 2022मध्ये 2 लाख समथिंग काहीतरी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यानंतर ज्यावेळेस पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायची संधी आली तर त्यावेळेस फक्त 1,70,000च्या आसपास किंवा 1,65,000च्या आसपास उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं. मग बाकीचे जे उमेदवार होते, बाकीचे उमेदवार म्हणजे 40-50 हजार उमेदवार जे होते त्यांनी पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं नाही. मग अशा उमेदवारांची संधी जी आहे शिक्षक भरतीमधून ऑटोमॅटिकच ते बाद झाले, म्हणजे त्यांचा शिक्षक भरतीमध्ये त्यांचा नंबर लागला नाही किंवा त्यांना विचारात घेतलं नाही. त्याच्यामुळं जर तुम्ही अशा प्रकारची चुकी कराल, तुम्ही टेट परीक्षा दिलेली आहे तर तुम्हाला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचं आहे कंपल्सरी. जर तुम्ही पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन नाही केलं तर त्यावेळेस तुम्ही शिक्षक भरतीमधून बाद होऊ शकता.
आणि हां, अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती आहे ॲपियर विद्यार्थ्यांसाठी. आता ॲपियर विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली होती यावर्षी, पण अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ॲपियर विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे येणं अपेक्षित होता. आता काही काही विद्यार्थ्यांचा निकाल आला असेल, काही विद्यार्थी पास झाले असेल तर त्या विद्यार्थ्यांना update करता येईल किंवा त्यांचा निकाल जो आहे तुम्हाला नंतर बघायला मिळेल. पण जे विद्यार्थी फेल झालेले असतील किंवा जे नापास झालेले आहे किंवा फेल झालेले आहे किंवा जे उत्तीर्ण होऊ शकलेले नाही काही कारणास्तव, तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा जे आहे स्थान नसणार आहे किंवा तुम्ही सुद्धा जे आहे शिक्षक भरतीमधून तुम्हाला समाविष्ट तुम्हाला करता येणार नाही. कारण की ॲपियर असताना तुम्हाला संधी दिली होती तर त्यावेळेस फायनलचा तुमचा जो रिझल्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही त्यात पास असाल तर त्यावेळेस तुमचा विचार होईल, जर तुम्ही मात्र त्यात उत्तीर्ण नसाल तर त्यावेळेस मात्र तुमचा विचार होणार नाही. आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची गोष्ट जी आहे ती कोणती आहे ती बघा. जर तुम्ही पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं, ठीक आहे, जाहिरातीसुद्धा पवित्र पोर्टलवर आल्या आणि ज्यावेळेस जाहिराती आल्या तर त्यावेळेस त्यांना पसंतीक्रम देणं आवश्यक असतं, तुम्हाला कोणत्या ठिकाणी नोकरी करण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, ठीक आहे. आणि जर समजा तुम्ही त्याच्यामध्ये प्रिफरन्स दिले नाही किंवा पसंतीक्रम दिले नाही जाहिरातींना तर त्यावेळेस मात्र तुमची संधी हुकणार आहे, त्यावेळेस सुद्धा तुम्हाला जे आहे शिक्षक भरतीमध्ये स्थान नसणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या video मध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या. जर या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्यावेळेस मात्र शिक्षक भरतीमधून तुमचा नंबर जो आहे बाद होणार आहे. त्याच्यामुळं या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे आणि या गोष्टी तुम्हाला मिस करायच्या नाही आहेत. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं तर त्यावेळेस डॉक्युमेंट्स पूर्ण चेक केले जातात, त्याच्यामुळं तिथे सुद्धा तुम्ही बाद होण्याची शक्यता असते. तर I hope हा जो video आहे तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर video ला लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर भेटूया पुढच्या video मध्ये. तोपर्यंत video बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.